च्या मेगा लिलावानंतर सीएसके संघ आणखीनच घातक बनला, आणखीन संघ मजबूत. तर त्यांनी कोणत्या खेळाडूला रिटेन केलेला आहे आणि कशा प्रकारे चेन्नई सुपर किंग्सचा संघ घातक झालेला आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स, क्रिकेटच्या मराठीतून घडामोडी पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्सने ऋतुराज गायकवाड, रवींद्र जडेजा, महेंद्रसिंग धोनी, शिवम दुबे आणि मथिशा पथिराना या पाच खेळाडूंना रिटेन केलेले होते आणि त्यांनी ऑक्शनमध्ये बऱ्याचशा खेळाडूंना त्यांनी घेतलेलं आहे. डिवान कॉन्वे, रचिन रवींद्रा, राहुल त्रिपाठी यासारखे त्यांनी खेळाडू घेतलेले आहेत. चेन्नईने सर्वप्रथम डिवान कॉन्वेला विकत घेतले, जो आधी या संघाचा भाग होता. कॉन्वेला 6 कोटी 25 लाख रुपयाची मोठी रक्कम मिळाली. गेल्या मोसमात सनरायझर्स हैदराबादकडून खेळलेला राहुल त्रिपाठीलाही चेन्नई सुपर किंग्सने 3.25 कोटींना विकत घेतले आहे. तर रविचंद्रन अश्विनचे 10 वर्षानंतर चेन्नई सुपर किंग्समध्ये पुनरागमन झालेलं आहे. तो माघारी आलेला आहे. तर त्याला 9 कोटी 75 लाख रुपयेमध्ये घेतलेला आहे. आणि अफगाणिस्तानचा फिरकीपटू रशीद खानचा साथीदार नूर अहमद याला चेन्नई सुपर किंग्सने 10 कोटी रुपयाला खरेदी केलेला आहे. तर रविचंद्रन अश्विन 9.75 कोटी त्याला घेतलेला आहे. नंतर डिवॉन कॉन्वे 6.25 कोटी, राहुल त्रिपाठी 3 कोटी 40 लाख, नंतर रचिन रवींद्रा 4 कोटी, खलील अहमद 4 कोटी 80 लाख, नंतर नूर अहमद 10 कोटी. तर असे हे सहा खेळाडू त्यांनी ऑक्शनमध्ये घेतलेले आहेत. तर चेन्नई सुपर किंग्सचे ग्राउंड हे स्पिनर्सला मदत करते. तर त्यांच्याकडे रविचंद्रन अश्विन, रवींद्र जडेजा, नूर अहमद, रचिन रवींद्रा यासारखे खतरनाक स्पिनर्स आहेत आणि स्पिन बॉलिंग चांगली खेळणारे डिवॉन कॉन्वे, राहुल त्रिपाठी, शिवम दुबे यासारखे खतरनाक बॅट्समन त्यांच्याकडे आहेत. तर ऑक्शननंतर ते आणखीन खतरनाक संघ बनला आहे आणि ते उद्याच्या ऑक्शनमध्ये आणखीन घातक संघ बनवण्याचा प्रयत्न करतील आणि फास्ट बॉलर्सला टार्गेट करण्याचा प्रयत्न करतील. ते दीपक चहर, तुषार देशपांडेला आपल्या टीममध्ये परत घेण्याचा प्रयत्न करतील. सॅम करन यासारखे ऑलराऊंडर ते बोली होते. तर मित्रांनो, आपणास काय वाटते? चेन्नई सुपर किंग्सने चांगल्या खेळाडूला घेतलेले आहे का आणि चेन्नई सुपर किंग्स IPL 2025मध्ये खतरनाक टीम आहे का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आपण चेन्नई सुपर किंग्सचे फॅन असाल, महेंद्रसिंग धोनीचे फॅन असाल, क्रिकेटचे फॅन असाल, तर क्रिकेटच्या अशाच मराठीतून घडामोडीसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.